इंस्टाग्रामवर हटके पद्धतीने स्टोरी शेअर करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
इंस्टाग्राम ओपन करून फोनचं स्क्रीन रेकॉर्डिंग स्टार्ट करायचं आहे. त्यानंतर एक कोणताही चांगला फोटो सिलेक्ट करायचा आहे. त्याला लॉंग प्रेस केल्यानंतर त्यावर अशा पांढऱ्या रंगाचा एक पडदा येईल. यानंतर स्क्रीनच्या वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात असलेला इरेझर सिलेक्ट करायचा आहे. डाव्या बाजूला असलेल्या या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर त्या इरेझरची साईज मोठी करायची आहे. यानंतर फोनच्या पहिल्या कोपऱ्यापासून इरेझरने हा पांढऱ्या रंगाचा पडदा तुम्हाला क्लीन करायचा आहे. यानंतर तुम्ही फोनचं स्क्रीन रेकॉर्डिंग थांबवू शकता. यानंतर तुम्हाला इंस्टाग्रामच्या रील सेक्शनला जायचं आहे आणि तिथे स्क्रीन रेकॉर्डिंग केलेला हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्यातील सुरुवातीचा किंवा शेवटचा अनावश्यक भाग कट करायचा आहे. व्हिडिओचा स्पीडसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे एखादा स्टिकर यूज करून, जिफ यूज करून किंवा तुम्हाला हवा असलेला टेक्स्ट ॲड केल्यानंतर एखादं चांगलं सुटेबल म्युझिकसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. यानंतर पुढच्या स्टेपमध्ये तुमच्या रीलला सुटेबल कॅप्शन देऊन अपलोड करू शकता.
ही आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. अशा अनेक व्हिडिओज Artfina Marathi घेऊन येणार आहे, त्यामुळे आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.